काकू, अ काकू, अरे आहे का कोणी घरात?
अरे, आला किराणा?
आला नाही बाई, आणला बाई, आणून दिला मी, आणून दिला. भाऊन सांगितलं घरी नेऊन ते आणून दिला मग.
हो हो, तेच तेच, आला. भाऊन सांगितलं? कोण्या भाऊन सांगितलं?
गोपाल भाऊन, गोपाल भाऊन सांगितलं बाई.
हो का? हां, बरं बरं. आला काय हो किराणा, आला काय? हां, बरं झालं बाप्पा, आला. हो आई, आला ना आई. एवढाच किराणा आई? एवढ्या किराण्यात काय होईल? लग्नाचा किराणा एवढ्या किराण्यात होते काय? आ नाही हो, अजून लिहिला ना, लय मोठा किराणा लिहिला. हा, तू फक्त घरच्यासाठी बोलावला, घरचं वराड्यासाठी.
अरे मावशी, रिसेप्शनचा जो किराणा आहे तो वेगळा येणार आहे. हा तुमच्या घरच्यासाठी आणून दिला फक्त.
हा, तेच तर म्हटलं, एवढ्यात काय होते बाबा. हा, पाणी गिनी पितं काय? जाय प्रियंका, पाणी आण तरी.
हो मावशी, फारच चांगलं दिसान बा पाणी तर. हा, <laughs> विचारत नाहीत लोक. तुम्हाला सांगतो, इतके कडक उन्हात आम्ही जातो की लोकांच्या घरी, मोठे मोठे लोक विचारत नाहीत, पण तुम्ही विचारलं, धन्यवाद. हा ताई, थंड आणजा फक्त पाणी वा.
हो हो भाऊ, थंड सांगतो. नाही तर मग हा पाय, थांब, सरबत पितं काय? हा, सरबतच आहे, चांगलं थंडगार सरबत करायला फ्रीजमध्ये. अहो प्रियंका, ते मगाशी सरबत केलं की नाही, आणि त्यातलं लय मोठं उरलं, ते फ्रीजात ठेवून दिलं होतं म्या, त्यातलंच अन्न गिल्लास घरी आले. हा, बरं बरं, सरबत आणते मग. मग पाणी आणू नाही का मग?
हा, नाही ताई, पाणी आणा, सरबतही आणा. आता मावशीने सरबत म्हटलं तर मला प्या वाटून राहिलं.
बरं बरं, आणते मग.
तुम्हाला सांगतो मावशी, लोक माणुसकी विसरले. हा, लोक माणुसकी विसरले बापा. गरीब लोकांले लोक पाहते नाही त्याच्या तोंडाकडे. जातो की नाही मावशी मी, वरच्या मजल्यावर घर असते, तीन तीन चार चार मजल्यावर राहतात लोक फ्लॅटमध्ये. आता आमचं कामच आहे बाबा, आम्हाला करावंच लागते. पाणी कधी मागितलं तर बाई रिमोट घेऊन अशी खुर्ची अशी सोफ्यावर बसेल असते टीव्ही पाहत, पण त्या बाईचं उठणं जीवार येते. न ऐकलं न ऐकलं करते मावशी. पाणी मागितलं तर घराची मालकीन आणि वाकडं तोंड करते, ना ऐकलं न ऐकलं करते, पण पाणी नाही देत. पण खरंच तुम्ही एवढ्या मोठ्या घराच्या मालकीन असून बी तुमचं मन किती मोठं आहे, हं? तुम्ही मला पाणी तर विचारलंच, पण वरून सरबताचंही विचारलं. खरंच तुमच्यासारखे लोक या दुनियेत लय कमी आहेत मावशी.
हो बापा, लोक आहेत तशी या जगात. काय येते रे संग मेल्यावर? काय येते? धन दौलत, घर, बंगला, गाडी येते काय? अरे, संग येते फक्त ते आपण केलेले कर्म कर्तव्य, तेच येते संग. कोणाला तुम्ही गिलासभर पाणी नाही पाजलं, पोटभर जेवण नाही घातलं, किती काही देवधरम केला तर काय उपयोगाचा रे तो? हा, मी तर अशा मनाची आहे बापा. देवधरम करून बी काही उपयोग होत नाही, त्याचं फळ भेटत नाही. जर तुम्ही भुकेल्याची भूक जाणली नाही, तहानल्याची तहान जाणली नाही, तर काय तुम्हाला तर देव पावीन? हा, माणसातच तर देव आहे.
अरे जिवंत माणसाला जर तुम्ही चांगलं त्याची वागणूक नाही देऊन राहिले तर त्या गोट्याची पूजा करून काय फायदा आहे? हं? असं असं माझ्या मत आहे. देवधर्म करा, देवधर्म तर करावंच लागते हां, पण त्याच्यासोबत माणुसकी बी विसरू नका, तरच त्या देवाला तुमची आवड राहते, तर तुम्हाला त्याचं फळ देते. जर तुम्ही माणसाला कोणा पाणी नाही पाजलं, जेवण नाही घातलं, हां, कठोर मनानं वागले, तुमच्या कर्माला तुम्ही विसरले, तर तो देव तुम्हाला कधी त्याचं फळ देत नाही, उलट दंड देते.
बरोबर आहे मावशी, एकदम बरोबर आहे तुमचं. पण लोक आजकाल ते लोकांना ते समजत नाही ना, काय करा करत ना, देत नाही ना कोणी गिलासभर पाणी देत नाही ना कोणी खायला विचारत नाही.
हो हॅलो, म्हटलं केव्हा येणार आहेस तू? केव्हा येणार आहेस म्हटलं इथे लग्नाला? वेळेवर येणार आहे का?
हो, मी वेळेवरच येईन ना, वेळेवरच येईन. मला सुट्ट्या नाही आहेत ना. तुझ्या भाऊ आला होता काल पत्रिका घेऊन, थांबलाही नाही, भेटही घेतली नाही त्यांना माई. हा, भेट घ्यायची असती, म्हणायचं असतं की या जवाई बुवा, काय काय काही मान सन्मान काहीच नाही मले. हा, पत्रिका ठेवली आणि चालला गेला, पाणी नाही पेला.
अच्छा, तू नसेल ना मग घरी, तू नव्हता घरी, मग तुला कसं माहीत झालं? हां, तुला कसं माहीत झालं की तो आला, पाणी नाही पेला? अच्छा, त्या भाऊजीने सांगितलं वाटते तुझ्या तुझ्या वहिनीनं, तुझी प्रिय वहिनी, डिअर वहिनी, हां, तिने सांगितलं वाटते तुला. ती त्या कान भरात एक्सपर्ट आहे म्हणा ती सुनीता. तिला बोलावलं ना लग्नाला, येऊ दे तिला आता, येऊ दे तिला, अशी सटक काढते की नाही तिची.
अय अय, शिल्लक नको बोलू काय. वहिनीला काही शब्दही म्हणायचा नाही लग्नात. तुया वहिनीचं जर का भांडण केलं ना तुया, तर तुला इथंच ठेवणार आम्ही, नेणार नाही माझ्या घरी, समजलं काय? हा, वहिनीला शब्दही नाही बोलायचा.
का बरं रे एवढ्या तुला मिरच्या लागतात रे तुझ्या वहिनीला बोलली म्हणजे? ती काय कोणी कुठची अप्सरा आहे काय?
अप्सरा नाही आहे ते, एक साधारण बाई आहे. तिच्या अंगात सर्व बाईचे गुण आहेत, तुझ्या अंगात सगळे डुकरींचे गुण आहेत. एकही गुण तुझ्या अंगात चांगला नाही आहे.
काय बोलला तू मला? हां, काय बोलला मला तू? डुकरीन बोलला मला, डुकरीन बोलला तू? अच्छा, तुझ्यापासून मी 8-10 दिवस झाले दूर काय आहे, तू तर खूपच तुला मात चढला रे. हं? खूप मात चढला तुला, खूपच बोलायला लागला तू, खूपच तोंड फुटलं तुला. ठेव फोन, ठेव फोन, ठेव बरे. अजिबात बोलायचं नाही माझ्यासोबत, अजिबात नाही बोलायचं. डुकरीन आहे ना मी?
हो, जाय जाय, ठेव जाय. कधी पाहिलं अगाऊ बोलत राहते.
डुकरीन बोलला मला, डुकरीन बोलला. इतका माजला, इतका माजला हा श्याम. त्या सुनीतानी कान भरले याचे बहुतेक, म्हणून एवढा याला बोलणं जबान फुटली याला. थांब रे म्हणा श्याम्या, येऊ दे म्हणा मला घरी, मग सांगतो तुला काय आहे तो. डुकरीन आहे का मी? तू डुक्कर मग. ताई, ताई, काय आहे ग? जेव्हा पाहिजे तेव्हा भस्कन येते, काही नॉक नाही करत, काही नाही, इतकं पण मॅनर्स नाही आहे का तुला? बोल काय आहे सांगा. आहे कधी हिच्या संग चांगलं बोला की नाही, वाकडीच बोलते. अरे मर म्हणा उपाशी मग. जेवण करायला बोलायला आली होती मी इले, माझ्या अंगावर वचकन धावली. मरा ना उपाशी कुत्रे म्हणा. बोल ना आता काय आहे तर. हां, ठम्यासारखी उभी राहिली ती येऊन तोरून गोष्टी ऐकू राहिली वाटते माझ्या, मूर्ख.
ताई, तुम्ही सरळ बोलत जा काय जेव्हा पाहिजे तेव्हा. मी तुम्हाला जेवण करायला बोलायला आली होती आणि तुम्ही माझ्या अंगावर खेकसून राहिले. मला काय करायला लागते राहा उपाशी मग. आणि हे पा, मी गोळ्या चोरून गोष्टी ऐकत नाही म्हटलं, तेवढे मॅनर्स आहे म्हटलं माझ्यात, मी पण शिकलेली आहे म्हटलं. एवढं अपमानास्पद नका बोलत जाऊ मला कधी पाहिलं तर. मी तुमच्या गोष्टी ऐकत जाऊ चोरून? हो का? शिकलेली आहे म्हणे मूर्ख. चल जा जा बावळट, येते मी जेवायला, जा ताट वाढून ठेव माझं. आणि का गे, काय केलं ग भाजी वगैरे काय केली? तेच ते रोजची बटाट्याची भाजी, वरण भात पोळ्या, तेच ते. दुसरं येतेच काय तुम्हाला गावंढळ बायांना? हां, दुसरं काय बनवलं ग तू? पनीरची भाजी बनवली ताई, पनीरची. मसाळ तोंडे खाय म्हणा आता. अच्छा, पनीर बनवलं का? अच्छा अच्छा, ठीक आहे. छानपैकी जिरा राईस केला ना? नसेल केला तर करून घे माझ्यासाठी. मला ते पनीरची भाजी असली म्हणजे जिरा राईस पाहिजेच मला. आणि छान मस्त कडक रोट्या, हं? आणि ताट वाढून ठेव माझं, येतेच मी. हिच्या बापाचे नोकर आहेत हा, जिरा राईस करून ठेव, कडक रोट्या करून ठेव. मसाडे म्हणा, खाऊ गोसाड फुगू राहील नाही इथं. जे केलं ते खाय म्हणा मुकाट्यानं. मी आता भांडे घासून घेतो आणि अंग टाकून देतो, जाय आपस बशीन हातानं घेत, मी नाही देत वाढून. Stop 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 <laughs> stop, इथेच आहे, इथेच आहे होम, इथेच आहे होम.
हा, थांबून द्या भाऊ, थांबून द्या, इथं थांबून द्या.
किती झाले मणी? मणी किती झाले?
काय काय बोलला तुम्ही? मनी? कोणते मनी?
अव, त्याला मनी नसत म्हणत, त्याला पैसे म्हणतात, रुपीज म्हणतात, रुपीज इंग्लिशमध्ये.
<laughs> अगं बाई, <laughs> it's okay okay darling. अरे मामी, <laughs> या मामी, या या, welcome welcome मामी. अगं बाई, <laughs> तू कधी आली? <laughs> कधी आली तू डिअर? कधी आली? <laughs> तुझी मम्मा, मम्मा कुठे आहे? दिदू, अ दीदी, दी. मी 15 दिवस झाले मामी, 15 दिवसापासून आलेली आहे मी. Okay okay. आणि ती तुझी सिस्टर, बिग सिस्टर, तुझी बिग सिस्टर नाही आली मंदा? हो हो मामी, दीदी पण आली ना, दीदी पण आली. हा, या मामा.
हो बाई, हो भाचीबाई, हो आलो आलो. बाई, बाई कुठे गेली बाई? हा, बाई नाही काय घरी?
आहे ना मामा, आई अंदर आहे. या बसा, ठेवा बॅग खाली. अहो बापा, आले काय? <laughs> आले का बापा? लगन घर नवरदेवाचे मामा मामीच नाही. हा, नवरदेवाचे मामा मामी पहिले पाहिजे बापा. <laughs> माय आला का बापा ओम प्रकाश? स्नेहलता ये बाई ये, स्नेहलता ये. ओ दी, <laughs> ओ दी दी दी, अगं बाई दी दी, तुमचे हेअर किती व्हाईट झाले दी, किती व्हाईट झाले तुमचे हेअर. तुम्ही डाय नसता करत वाटते, त्याला थोडं ब्लॅक करा ना दी. आता पाय व स्नेहलता, आता वया मानानं होतेच बाई. हा. <laughs> हा, आता तिसरी सून येऊन राहिली मला स्नेहलता. हा, तिसरी सून. आता खायचे माय ब्लॅक अन गीक, पहिले तर नाही केले. ओ दी, किती तुम्ही ओव्हर थिंकिंग करता. <laughs> काय झालं ग बाई, काय झालं? तिसरी सून येऊन राहिली तर किती हे ओव्हर थिंकिंग. अजून पण यंग आहे दी तुम्ही, अजून पण यंग आहे. Who are you? Who are you?
मी प्रियंका आहे, प्रियंका. I am a Priyanka. अगं बाई, प्रियंका, प्रियंका म्हणजे अच्छा, गोपालची वाईफ ना, गोपालची वाईफ. हा स्नेहलता, मी म्हणतातली सून आहे, गोपालची बायको. तू तर आली नाही माय माय गोपालच्या लग्नात. ओ दी, माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न होतं ना, खूप जवळचं लग्न होतं, माझ्या सिस्टरचं मॅरेज होतं, मला तिकडे जावं लागलं ना, मी कशी येऊ इकडे? हो बाप्पा, आता नाही ना कोणाचं लग्न गिगन? No, no, no marriage in family, no, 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 no. म्हणून तर आली ना मी इकडे. बाप्पा रे, हे काय सोंग आहे बाप्पा? हा, हे काय सोंग आहे? एक सोंग काय कमी होतं? हे दोन, एक काय दोन सोंग होते आमच्या घरी, तिसरं बी आला आता. जायच नाही आता, हात पाय गीत पाय दे. प्रियंका, मामासाठी मामीसाठी चहा टाक दे. No, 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 no Priyanka, no, no tea, no tea, only, only coffee. काय बोलते माय माऊलीची, हिलेच समजत नाही. काय मामी, काय नो टी?
अरे सुनबाई, ते चहा नाही घेत, कॉफी कर तिच्यासाठी.
हा, राईट, राईट, <laughs> राईट. हा, बरं बरं. चहा मामा, तुम्हाला चहा करू की कॉफी करू?
नाही बाई, आपल्याला चहाच कर, ते मामीला कर कॉफी.
बरं बरं, ठेवते मग. हा, ये ओम प्रकाश. <laughs> कसं काय बाप्पा, सगळं चांगलं आहे ना तिकडे?
हो बाई, सगळं चांगलं आहे. बाई, तुही मंदातली सून बी लय मस्त आहे गड्या. हा, मोठी जशी आहे चांगली, तशी मंदातली चांगली आहे. आता तिसऱ्या नंबरची चांगली भेटली की तुझे गंगेत घोडे न्हाली.
What? What? तुम्ही काय बोलले तिला? हॉर्स आणि वॉटरमध्ये? हॉर्स वॉटरमध्ये? कसं काय शक्य आहे हॉर्स वॉटरमध्ये?
तू चुप बस, तुझ्या डोक्शा बाहेर आहे. तू नको डोकसं लढू याच्यात, जाय हातपाय गीत पाय धुई जाय जरा.